नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, मतदान प्रक्रियेदरम्यान होणाऱ्या गंभीर चुका काय असतात ते या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, गंभीर चुका काय असतात. अभिरूप मतदानानंतर नियंत्रण युनिटचे क्लोज बटन दाबण्यात येऊ नये. अभिरूप मतदानानंतर नियंत्रण युनिटवर दिसणारा निकाल व्हीव्हीपॅट चिठ्ठ्याशी न जुळणे. अभिरूप मतदानाच्या चिठ्ठ्या व्हीव्हीपॅट यंत्रातून काढून न टाकणे. नियंत्रण युनिटमधून अभिरूप मतदानाची आकडेवारी निरंक न करणे. थेट प्रकाश झोताच्या खाली व्हीव्हीपॅट यंत्र ठेवणे. खुल्या खिडकीजवळ व्हीव्हीपॅट यंत्र ठेवणे. मतदान केंद्राध्यक्षाने अभिरूप मतदान घेतले असताना तेथे उपस्थित असणाऱ्या प्रतिनिधींची यंत्राचे क्रमांक दाखवावत. मतदान केंद्राध्यक्षाने मतदान केंद्रात वापरात आणलेले नियंत्रण युनिट, मतदान यंत्र आणि व्हीव्हीपॅटचा अनुक्रमांक आपल्या वहीत लिहून घ्यायचे आहेत. नंतर इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्हीव्हीपॅट हाताळताना काय करू नये. इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्हीव्हीपॅटच्या विशिष्ट मतदान केंद्रासाठी वाटण्यात आलेले तीच आहे याची खात्री करण्याचं विसरू नये. कोणत्याही अधिकृत अनधिकृत ठिकाणी जसे की राहते घर इत्यादी ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्हीव्हीपॅट घेऊन जाऊ नये. मतदानाच्या दिवशी बॅटरी तसेच कागदाची गुंडाळी, पेपर रोल कमी होऊन अडचण येऊ नये म्हणून व्हीव्हीपॅट वारंवार चालू व बंद करू नये. केबल वापरून इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र युनिट आणि व्हीव्हीपॅट जोडताना किंवा विलग करताना नियंत्रण युनिट बंद करण्याचे विसरू नका. नियंत्रण युनिटला मतदान यंत्र आणि व्हीव्हीपॅटच्या विजोड करताना केबल ओढू नका. रचनावेळी हातवेळी व्हीव्हीपॅट चालू करू नका. रवाना होण्याच्या वेळी मतदान यंत्र, नियंत्रण युनिट आणि व्हीव्हीपॅट यंत्राची जोडणी करू नका. वाहतूक करताना व्हीव्हीपॅट चालू स्थितीत ठेवू नका. नेमलेल्या जागेव्यतिरिक्त इतर कुठेही मुक्काम करू नका. मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्हीव्हीपॅट यावरील कोणतेही मोहर काढून टाकू नका. मतदान केंद्रावर जाण्याकरता उपलब्ध करून दिलेल्या वाहनाशिवाय इतर कोणत्याही वाहनाने प्रवास करू नका. नंतर अभिरूप मतदानादरम्यान जर कोणी किंवा एकच निवडणूक प्रतिनिधी उपस्थित असेल तर अभिरूप मतदान सुरू करू नका. 15 मिनिटं वाट पहा. कमीत कमी 50 मतं नोंदवल्याशिवाय अभिरूप मतदान चालू नका, थांबवू नका. अभिरूप मतदानासाठी मतदान युनिट, नियंत्रण युनिट, व्हीव्हीपॅट हे एकाच टेबलवर ठेवू नका. अभिरूप मतदानादरम्यान नोटासह प्रत्येक उमेदवारास कमीत कमी एक तरी मत देण्यास विसरू नका. मतदानाच्या दिवशी अभिरूप मतदान संपल्यानंतर व्हीव्हीपॅटच्या चिठ्ठ्या असलेल्या कक्षामध्ये कोणतेही अभिरूप मतदान चिठ्ठी शिल्लक ठेवू नका. प्रत्यक्ष मतदान सुरू करण्यापूर्वी नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदानाची संपूर्ण माहिती निशोध करण्यास, पुसून टाकण्यास विसरू नका. काळ्या लिफाफ्यात शिक्का न मारलेल्या अभिरूप मतदान व्हीव्हीपॅट चिठ्ठ्या ठेवू नका. अभिरूप मतदानादरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रातील मोजणीची व्हीव्हीपॅट चिठ्ठ्याच्या मोजणीची मेळ बसवण्यास विसरू नका. अभिरूप मतदान प्रमाणपत्र भरण्यास विसरू नका. नियंत्रण युनिटची निकाल विभाग आणि व्हीव्हीपॅटचा ड्रॉपबॉक्स मोहरबंद केल्याशिवाय आणि मतदान प्रतिनिधीच्या सह्या झाल्याशिवाय प्रत्यक्ष मतदान सुरू करू नका.
नंतर मतदानादरम्यान मतदान समाप्त होईपर्यंत कागदी गुंडाळी, मूठ, नॉब वापरू नका. मतदान संपल्यानंतर नियंत्रण युनिटचे क्लोज बटन दाबण्यास विसरू नका. प्रत्यक्ष मतदान दरम्यान केवळ व्हीव्हीपॅट यंत्र बदलल्यास अभिरूप मतदान घेऊ नका. मतदान कक्षात व्हीव्हीपॅटवर उच्च प्रकाशमान असलेला कोणतेही विशेष दिवा लावू नका. मतदान युनिट, नियंत्रण युनिट आणि व्हीव्हीपॅटची जोडणी करताना नियंत्रण युनिट सुरू ऑन करू नका, ते बंदच राहू द्या. व्हीव्हीपॅट, कागदी गुंडाळी, नॉब टाळेबंद स्थितीत असताना नियंत्रण युनिट सुरू करून ऑन करू नका. मतदान युनिट व्हीव्हीपॅटची आंतरजोडणी केबल ही टेबलच्या पायाशी पारदर्शक चिकटपट्टीने चिकटवण्यास विसरू नका. केबलची जोडणी करताना कनेक्टरच्या दोन्ही बाजूस असलेली पोटकुलपे लॅचेस दाखवण्यास विसरू नका. अभिरूप मतदान प्रक्रियेदरम्यान नियंत्रण युनिटमधील अभिरूप मतदानाची आकडेवारी निश्चित करण्यास आणि व्हीव्हीपॅटमधून व्हीव्हीपॅट अभिरूप मतदान चिठ्ठ्या काढून टाकण्यास विसरू नका. निरीक्षक मतदारांना मतदान कसं करावं शिकण्यासाठी मतदान कक्षात प्रवेश करू नका. या प्रयोजनाकरता पुठ्ठ्याचे बॅलेट युनिट डमी वापरा. मतदान प्रक्रियेदरम्यान इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राचे स्विच बंद चालू करू नका. मतदान संपल्यानंतर व्हीव्हीपॅट यंत्र त्यांच्या वाहन पेटीमध्ये मोहरबंद करण्यापूर्वी व्हीव्हीपॅटपासून व्हीव्हीपॅट पॉवर पॅक बॅटरी काढून टाकण्यास विसरू नका. मतदान पथकांना मतदानाच्या दिवशी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र व्हीव्हीपॅट बाबत द्यायच्या सूचना. मतदान युनिट, नियंत्रण युनिट, व्हीव्हीपॅट याची जोडणी करणे. उमेदवाराच्या प्रतिनिधीच्या उमेदवार उपस्थित अभिरूप मतदारांना कमीत कमी 50 मतं नोंदवावीत. अभिरूप मतदान पूर्ण झाल्यानंतर युनिटवरील क्लोज बटन दाबावं. नियंत्रण युनिटवरील निकाल रिझल्ट हे बटन दाबा आणि नियंत्रण युनिटच्या प्रदर्शित आकडेवारी हाताने वर नोंदवून ठेवा. नियंत्रण युनिटवरील क्लिअर निश्चित बटन दाबा आणि नियंत्रण युनिटमधील टोटल 0 असल्याचं निरीक्षण करा आणि नियंत्रण युनिट बंद करा. व्हीव्हीपॅटच्या मतपत्रिका कक्षात दरवाजा उघडा आणि व्हीव्हीपॅट मताच्या चिठ्ठ्या गोळा करा. एका चिन्हानुसार या मतदान चिठ्ठ्या वेगळ्या करा आणि मोजणी केलेल्या चिठ्ठ्याचा निकाल नोंदवा. नियंत्रण युनिटच्या निकालाच्या आकडेवारीची व्हीव्हीपॅट निकाल आकडेवारीची तुलना करा. उमेदवार या दोन्हीचा मेळ बसला पाहिजे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.